दिनांक 30/5/2025 रोजी अनिल गणेश राठोड, राहणार वागले, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांचे वडील गणेश ताराचंद राठोड, वय 42, राहणार वागले यांची अनोळखी लोकांनी अपहरण केले असून त्यांच्या सुटकेसाठी 45 लाखांची खंडणी मागत असल्याची फिर्याद दिली होती. सदर फिर्यादीवरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील आरोपी हे अपहरण केलेल्या व्यक्तीस मारहाण करतानाची व्हिडिओ टाकून तसंच व्हॉइस कॉल करून पैसे तात्काळ देण्याची धमकी देत होते. यातील अपहरण केलेला इसम याचं नक्की कुठून अपहरण झालं याबाबत काही पुरावा मिळून येत नव्हता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य पाहून तो उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी स्थानिक गुन्हे शाखा पथकास सूचित केलं होतं. नमूद गुन्ह्याच्या समांतर तपासामध्ये स्थानिक गुन्हे शाखेकडून नेमण्यात आलेल्या पथकानं तांत्रिक विश्लेषण तसंच गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी जयेश दत्तात्रय शिंदे, वय 28, राहणार सैनिक कॉलनी चाळीसगाव, श्रावण पुंडलिक भागोरे, राहणार स्वामी विवेकानंद कॉलनी नांदगाव, जिल्हा नाशिक यांची नावं निष्पन्न केली. त्यांच्या ठाव ठिकाणाबाबत माहिती घेतली असता ते मौजे मोझर, तालुका नांदगाव परिसरात असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. तेव्हा पथकाकडून त्यांचा शोध घेत असताना आरोपी हे मनमाड रेल्वे स्टेशनकडे मोटरसायकलवरून जात असल्याची माहिती मिळाली. आरोपींच्या मोटरसायकलचा पाठलाग करत असताना पोलीस गाडी पाहून सदर आरोपी हे मोटरसायकल रस्त्यावर सोडून रस्त्यालगतच्या शेतामधून पळून जाताना दिसले. सदर आरोपी यांचा सुमारे 5 किलोमीटर पाठलाग करून त्यांना पकडण्यात आलं. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की आमचे मित्र जनार्दन बाळू आवारे उर्फ राजू पाटील, राहणार शिंदी, तालुका चाळीसगाव, हल्ली मुक्काम डोंबिवली, जिल्हा ठाणे व त्याचा मित्र सोनुभाऊ, राहणार मुंबई याच्या सांगण्यावरून आम्ही गणेश ताराचंद राठोड यांचं अपहरण केलं होतं. तसंच त्यांना मारहाण करून त्यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ त्यांच्याच मोबाईल फोनवरून त्यांचा मुलगा अनिल गणेश राठोड याला पाठवले होते. तसंच गणेश ताराचंद राठोड याला सोडवण्यासाठी त्यांच्या मुलाकडे 45 लाख रुपयांची खंडणी मागितली होती. अपहरण केलेल्या गणेश ताराचंद राठोड यांना चाळीसगाव तालुक्यातील पाटणा गावाच्या परिसरात एका शेतातील शेडमध्ये डांबून ठेवून त्यास मारहाण केली अशी हकीकत आरोपी यांनी सांगितली. त्यानंतर सदर गुन्ह्यातील आरोपी यांनी अपहरण केलेल्या पीडित व्यक्तीला विंचूर लासलगाव येथील जंगलात सोडून देऊन उर्वरित 2 आरोपी हे तिथून फरार झाले. त्यांना पथकानं सदर पीडित व्यक्तीचा लासलगाव जंगलामध्ये शोध घेतला असता जखमी अवस्थेत पीडित गणेश ताराचंद राठोड हे मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन 2 आरोपींसह त्यांना चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र सिंह चंदेल, चाळीसगाव उपविभाग, बबन आव्हाड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस हवालदार संदीप पाटील, पोलीस हवालदार Muralidhar Dhangar, police constable Mahesh Patil, police constable Sagar Patil, Bhushan Shelar, Ishwar Patil, Bhushan Patil, Jitendra Patil, Deepak Chaudhari सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगावकडील पथकानं केली. Deepak Jam, Chalisgaon speed news, Jalgaon.